नमस्कार, icon Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. विकासवाडी ज्ञानदा हरिभक्त पारायण डॉक्टर विजयकुमार फड महाराज यांचे कीर्तन विकासवाडी येथे मोठ्या उत्साहात पार पडले. कीर्तनासाठी ग्रामस्थांसह परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. कीर्तनामध्ये डॉक्टर फड महाराज यांनी संतांच्या जीवनातून प्रेरणा घेऊन सद्गुणांचे आचरण करण्याचे महत्त्व सांगितले. त्यांनी समाजात एकता, प्रेम आणि भक्तीची गरज अधोरेखित केली. त्यांच्या कीर्तनाने उपस्थितांच्या मनावर आध्यात्मिक छाप उमटली. कार्यक्रमानंतर सर्व भक्तांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रम शांततेत व भक्तिभावात संपन्न झाला. ग्रामस्थांनी डॉक्टर फड महाराजांचे आगमनाबद्दल आभार व्यक्त केले.
धरावी आवडी करावी तातडी परमात्मा. काय तर संतांच्या सहवासाचा, संतांच्या सहवासाचा म्हणजे बरोबर तुला परमार्थाचा मार्ग दाखवतील. कोणत्याही भावनेने गेलास तरी चालेल, पण त्यांच्याकडे जा. आपल्याला महर्षी वाल्मिकांचं उदाहरण माहित आहे. वाल्याचा वाल्मिक झाला असं आपण म्हणतो. कोण होते? वाटमारी करणारा माणूस. नारद मुनी तिकडून आले, त्यांना पकडलं, तुझ्यापाशी काही दे का? ते म्हणे माझ्यावर काहीच नाही. पण पाप कशाला करतो बाबा? संत आहेत ना नारद मुनी, आपल्यावर काही ना काही उपकार होतो, काही ना काही मार्ग दिसतो. मार्ग काय दाखवला? कशाला पाप करतो? ह्या पापामध्ये तुझी बायको, माय बाप सहभागी आहेत कार्यक्रमाला? हो बिलकुल पाप अर्ध वाटून घेणार, कारण मी त्यांना खाऊ घालतो. जर विचारून ये तेव्हा पळून जाशील. झाडाला बांधून ठेवलं नारद मुला, झाडाला बांधून ठेवलं आणि घरी जाऊन बायकोला विचारलं की एवढे माणसं मारले त्या पापात सहभागी आहेत. बायको नाही, तुझं काम आहे नवरा मुलीचं बघणं, मला काय करायचं पापन पुण्याचा? माईला विचारलं, बापाला, त्याने लहानाचं मोठं आम्ही तुम्हाला केलं, तुला केलं, तर आम्ही विचारलं नाही पाप पुण्य. आता कशाला विचारतो? माझ्याकडून तू सांभाळा मला. लेकर माझे मोठे झाले तर बघू तुमचं तुम्ही पाप पुण्य बघा. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं, कोणाच्या वाल्याच्या, हे कोणीच कोणाचं नाही, कोणी ना कोणाचे का देवा वेण मना नारायण सद्बुद्धीने जगात कोणीच कोणाचं नाही. मग ते आले नारदांचे पाय धरले, काय झालं? वाल्याचा महर्षी वाल्मिक झाले, रामायण लिहून ठेवलं. एवढा मोठा बदल झाला. एवढे तर पापी आम्ही नाही ना, एवढे तर वाटमारे करणारे आम्ही नाही ना, मग का संत सहवासात येत नाही? आता संत सहवासात आली बरं का मंडळी भरपूर इथे. आता अर्ध्या एका तासात काय झालं, मी बोट नाही का क्षमा असावी, इथं बायका बसल्या होत्या, दोन तीन बायका उशीर आल्या, त्यांनी बसू दिलं नाही मध्ये, असे कोपरे का पुढे जा, तिकडे जा, तिकडे जा, काढलं बाजूला. कुणाला जागा ठेवली हो? संत हात ना कीर्तन त्यांनी कुणाला जागा ठेवली? जागा ठेवली त्यांनी माईला, बहिणीला, वहिनीला, मामीला, काकीला, चुलतीला, पुतणीला, बरोबर आहे ना? त्यांच्यासाठी. हे अनोळखी लोक होता मला. तुमच्या काड्या कोण करतं हो? काड्या कोण करतं? तुमच्या लावायला कोण करतं? बघा महाराज म्हणतात ज्यांना जागा ठेवली त्यांना त्यांना जागा ठेवायची. या रे या रे, सगळं कळतं तुम्हाला, आहे का नाही? नाही ना बाबा. अरे संत आहेत ना, संत समागमे धरावडी. आणि सगळे संत होत आम्ही. संत म्हणजे काय असतो? जो सत्यानं वागतो, सत्सद बुद्धीनं वागतो, सत्सद बुद्धीनं वागतो, त्याचं नाव आहे संत. सजन कसाया विको लागे मास माया सावत्यास. सजन नावाच्या खडकाला मास विकू लागला भगवंत. केवळ बाहेर संत होत नाही, कपडाला.